नगर मनमाड रोडवरील खड्ड्यांनी घेतला बळी कोपरगावातील तरुणाचा जागीच मृत्यू नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांनी आज पुन्हा एकदा तरुणाचे मौल्यवान जीवन हेरावून घेतले आहे आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री साडे दहा वाजेच्या सुमारास येवला नाका बजाज शोरूम समोर घडलेल्या या अपघातात आदित्य देवकर राहणार इंद्रापत कोपरगाव या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नगर मनमाड महामार्गावर ठिकठिकाणी तीक मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यात पावसाचे पाणी साचले आहे त्याचबरोबर रस्त्यावर प्रकाश व्यवस्था नसल्याने स्ट्रीट लाईट बंद असल्याने वाहन चालकांना रस्ता ओळखणे कठीण झाले आहे याच कारणामुळे सदर तरुण या मार्गावर आपल्या दुचाकीवरून प्रवास करत असताना खड्ड्याच्या बाजूला पडला असता त्यावरून अद्याप वाहन गेले असल्याचे समजते या भीषण धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे वर्षानुवर्ष हा रस्ता अपघातांचा काळा टिपका बनला असून दरवर्षी अनेक तरुणांचे या महामार्गावर बळी जात आहे तरीही संबंधित विभाग आणि प्रशासनाकडून रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात येत नसल्याबद्दल नागरिकांनी निषेध व्यक्त केला आहे स्थानिकांनी अपघातानंतर तातडीने खड्डे बुजवण्याची आणि रस्त्यावर योग्य प्रकाश व्यवस्था बसवण्याची मागणी केली आहे